आपल्यापैकी अनेकांनी डॅनियल कॉहनेमन यांच्या सिस्टम वन आणि सिस्टम टू बद्दल कुठेतरी वाचलेलं किंवा ऐकलेलं असेल.
अहो, एक आपली वेगवान आपोआप चालणारी विचारप्रणाली आणि दुसरी
हं? सावध, तर्कशुद्ध विचार करणारी प्रणाली.
बरोबर.
पण या दोन प्रणालींमधला जो रोजचा संघर्ष आहे ना, तो आपल्या निर्णयांवर नेमका कसा परिणाम करतो, यावर आज आपण जरा खोलात जाऊन बोलणार आहोत.
हो.
म्हणजे अगदी सकाळी काय नाश्ता करायचा आहे इथपासून ते करिअरमधल्या मोठ्या निर्णयांपर्यंत आपल्या डोक्यात नेमकं काय चाललेलं असतं.
आणि ही चर्चा फक्त म्हणजे मानसशास्त्राच्या विद्यार्थ्यांसाठी नाहीये, ती आपल्या सगळ्यांसाठी आहे.
सगळ्यांसाठीच.
कारण आपल्या विचारांच्या गाडीत आपण फक्त प्रवासी म्हणून बसलो आहोत की चालक म्हणून, यावर आपलं आयुष्य अवलंबून असतं.
बरोबर.
आपल्या विचारांची पद्धत समजून घेणं म्हणजे त्या गाडीचं स्टेअरिंग व्हील आपल्या हातात घेण्यासारखं आहे.
वाह! चला तर मग सुरुवात याच दोन प्रणालींपासून करूया. सिस्टम वन म्हणजे तुम्ही ज्याला ऑटो पायलट मोड म्हणता, म्हणजे काय नेमकं?
कल्पना करा की तुम्ही रोजच्या रस्त्यावरून गाडी चालवत आहात. तुम्ही गाणी ऐकताय, दुसऱ्या कुठल्या तरी विचारात आहात, पण गाडी आपोआप चालतीये. गिअर बदलणं, ब्रेक दाबणं हे सगळं सहज होतंय.
बरोबर.
ही आहे सिस्टम वन. ती खूप वेगवान, भावनिक आणि जवळपास आपोआप काम करते.
अच्छा.
म्हणजे 2 अधिक 2 किती होतात हे विचारल्यावर क्षणाचाही विचार न करता 4 असं उत्तर येतं, ती या सिस्टममुळेच.
अच्छा, म्हणजे ही झाली आपली, काय म्हणतात त्याला?
ऑटो पायलट प्रणाली.
हो, ऑटो पायलट प्रणाली. पण मग जेव्हा खरंच डोकं चालवायला लागतं तेव्हा काय होतं?
तेव्हा सिस्टम टू येते.
म्हणजे समजा गर्दीच्या ठिकाणी गाडी पार्क करायची असेल किंवा एखादं अवघड गणित सोडवायचं असेल, तेव्हा ती दुसरी प्रणाली कामाला येते, बरोबर?
अगदी. अगदी बरोबर. ती आहे सिस्टम टू. ही आपली पायलट प्रणाली आहे.
पायलट.
हो. ती सावध असते, तर्कशुद्ध असते आणि तिला कामाला लावण्यासाठी प्रयत्न लागतात, ऊर्जा लागते.
अच्छा.
17 गुणिले 24चं उत्तर काढण्यासाठी आपल्याला लक्ष केंद्रित करावं लागतं, मनातल्या मनात आकडेमोड करावी लागते. हे काम सिस्टम टू करते.
हम्म.
पण गंमत अशी आहे की सिस्टम टू खूप आळशी आहे.
आळशी.
हो. तिला कामाला लावणं म्हणजे सकाळी थंडीत उबदार पांघरुणातून बाहेर पडण्यासारखं आहे.
<laughs> हे उदाहरण एकदम पटलं बरं का. पण मग एक प्रश्न येतो, जर आपली सिस्टीम वन इतकी कार्यक्षम आहे तर अडचण कुठे आहे? ती आपलं आयुष्य सोपं तर करतीये, नाही का?
बरोबर, पण तिला फक्त ऑटो पायलट म्हणणं म्हणजे तिच्यावर अन्याय करण्यासारखं आहे बरं का.
अच्छा.
ही प्रणालीच आपल्याला चेहऱ्यावरचे भाव ओळखायला मदत करते, धोक्याची जाणीव व्हायला मदत करते आणि गाडी चालवताना अचानक समोर आलेल्या कुत्र्याला वाचवण्यासाठी ब्रेक दाबायला लावते. ती आपली जीवनरक्षक आहे.
बरोबर.
पण अडचण तेव्हा होते जेव्हा ती शॉर्टकट वापरायला लागते.
शॉर्टकट.
हो, कारण ऊर्जेची बचत करणं हा तिचा मुख्य उद्देश असतो. आणि हे शॉर्टकट कधीकधी आपल्याला चुकीच्या दिशेने घेऊन जातात.
म्हणजे आपली ही ऑटो पायलट प्रणाली कार्यक्षम असली तरी ती आपल्याला कधीकधी चुकीच्या मार्गावर नेते. या चुकांना तुम्ही बौद्धिक त्रुटी किंवा कॉग्निटिव्ह बायसेस म्हणता का?
तुम्ही बरोबर पकडलत. आणि नाही नाही, या चुका म्हणजे काहीतरी रँडम होत नाहीत, त्या पद्धतशीर असतात.
पद्धतशीर.
म्हणजे विशिष्ट परिस्थितीत आपण सगळेजण साधारणपणे एकाच प्रकारच्या चुका करतो.
हे ऐकायला खूपच रंजक वाटतंय. एखादं उदाहरण देता येईल का?
नक्कीच. सगळ्यात सामान्य आहे अँकरिंग बायस.
अँकरिंग?
अँकर म्हणजे नांगर. आपल्याला मिळालेली पहिली माहिती आपल्या विचारांसाठी नांगरासारखं काम करते. आणि आपले पुढचे सगळे विचार त्या माहितीच्या आजूबाजूलाच फिरतात.
जसं की आपण दुकानात जातो आणि तिथे एका वस्तूवर 5,000 रुपयाची किंमत खोडून 3,000 रुपये लिहिलेली असते.
हो.
ते 5,000 रुपये बघितल्यामुळे आपल्याला 3,000ची किंमत खूप चांगली वाटते, जरी त्या वस्तूची खरी किंमत 1,500 रुपयेच असली तरी.
अगदी. तो पहिला आकडा आपल्या मनात घर करून बसतो.
तोच अँकर.
हो. आणि गंमत म्हणजे तो अँकर पूर्णपणे अतार्किक असला तरी चालतो.
म्हणजे?
एका प्रसिद्ध प्रयोगात लोकांना आधी त्यांचे सोशल सिक्युरिटी नंबरचे शेवटचे दोन अंक लिहायला सांगितले.
काही संबंध नाही त्याचा.
काहीच नाही. आणि मग वाईनच्या बाटलीची किंमत किती असेल याचा अंदाज लावायला सांगितला. ज्यांचे अंक जास्त होते त्यांनी जास्त किंमत सांगितली. सोशल सिक्युरिटी नंबरचा आणि वाईनच्या किमतीचा काहीही संबंध नव्हता, पण तो आकडा अँकर म्हणून काम करून गेला.
अविश्वसनीय आहे, खरंच अविश्वसनीय. म्हणजे आपला मेंदू इतक्या सहजपणे प्रभावित होऊ शकतो?
होऊ शकतो.
मग अवेलेबिलिटी ह्युरिस्टिकबद्दल काय सांगाल? हा पण असाच काहीसा प्रकार आहे का?
हो. याचा साधा अर्थ आहे, जे सहज आठवतं ते जास्त महत्वाचं आणि जास्त संभाव्य वाटतं.
उदाहरणार्थ?
बातम्यांमध्ये शार्कच्या हल्ल्याच्या घटना जास्त दाखवल्या गेल्या.
तर आपल्याला त्याची भीती वाटायला लागते.
बरोबर. आपल्याला त्याची भीती विमान अपघातापेक्षा जास्त वाटते, जरी सांख्यिकीनुसार विमान अपघातांची शक्यता कितीतरी पटींनी जास्त असली तरी.
कारण शार्कच्या हल्ल्याचं चित्र आपल्या डोळ्यासमोर सहज उभं राहतं.
अगदी.
आणि याचा व्यावसायिक जगात खूप मोठा परिणाम होतो, नाही का?
खूपच मोठा.
कंपन्या नेहमी त्या प्रकारच्या सायबर हल्ल्यांपासून स्वतःचा बचाव करतात ज्याबद्दल जास्त चर्चा होते.
किंवा बातम्या येतात.
हो, बातम्या येतात. जरी एखादा कमी ज्ञात पण अधिक विनाशकारी धोका लपलेला असू शकतो. म्हणजे जे सहज आठवतं ते बजेट ठरवतं.
तुम्ही अगदी योग्य मुद्दा मांडला. आणि या सगळ्या बायसेसचा राजा आहे ओव्हर कॉन्फिडन्स.
अति आत्मविश्वास.
हो. आपल्याला आपल्या ज्ञानाबद्दल आणि क्षमतेबद्दल गरजेपेक्षा जास्त विश्वास वाटतो. आणि यामागे एक तत्व काम करतं, ज्याला काहनेमन "What you see is all there is" किंवा WYSIT म्हणतात.
YCIT. हे ऐकून मला माझी गोष्ट आठवली.
सांगा ना.
एकदा मला वाटलं होतं की मी एका तासात एक आयकियाचं कपाट सहज जोडू शकेन. सूचनांचं पुस्तक बघून मला वाटलं, अरे, हे तर खूप सोपं दिसतंय.
6 तासानंतर मी तुटलेल्या भागांमध्ये आणि जास्तीच्या स्क्रूंमध्ये बसलो होतो.
हसते.
माझ्या मनात YCIT चालू होतं. हे सोपं दिसतंय म्हणजे हे सोपं असणारच. माझ्याकडे जी मर्यादित माहिती होती त्याच आधारावर मी माझ्या क्षमतेबद्दल अवास्तव आत्मविश्वास बाळगून होतो.
हसते. <laughs> हे एक उत्तम उदाहरण आहे आणि हीच गोष्ट मोठ्या कंपन्यांचे CEO करतात. त्यांच्याकडे असलेल्या मर्यादित माहितीच्या आधारावर ते कोट्यावधी डॉलर्सच्या विलिनीकरणाचे निर्णय घेतात आणि नंतर ते निर्णय चुकतात.
कारण ते त्यांच्या समोर नसलेल्या माहितीचा विचारच करत नाहीत.
बरोबर.
याशिवाय मला वाटतं अजून एक बायस आहे ज्याबद्दल मी ऐकलं आहे, कन्फर्मेशन बायस म्हणतात त्याला.
हो, म्हणजे आपण फक्त त्याच माहितीकडे लक्ष देतो जी आपल्या मतांशी जोडते.
आणि आजच्या सोशल मीडियाच्या जगात हा बायस तर खूपच धोकादायक बनला आहे.
खूपच. आपलं न्यूज फीड आपल्याला तेच दाखवतं जे आपल्याला बघायचं आहे. जर तुम्हाला वाटत असेल की एखादी विशिष्ट राजकीय पार्टी वाईट आहे, तर तुम्हाला फक्त त्यांच्या विरोधातल्याच बातम्या दिसतील.
आणि मग आपण आपल्याच विचारांच्या एका इको चेंबरमध्ये अडकून जातो.
अगदी. आणि आपल्याला वाटतं की आपलंच मत बरोबर आहे. आपण सत्य शोधण्याऐवजी आपलं मत योग्य ठरवण्यासाठी पुरावे शोधायला लागतो.
आणि मग संक कॉस्ट फॅलसी नावाचाही एक प्रकार आहे, नाही का?
संक कॉस्ट फॅलसी, हो.
म्हणजे आपण एखाद्या गोष्टीवर खूप वेळ, पैसा किंवा भावना गुंतवलेले असल्यामुळे ती गोष्ट चुकीची असली तरी आपण ती सोडत नाही.
बरोबर. जसं की आपण एखादा कंटाळवाणा सिनेमा बघत असतो. अर्ध्या तासाच आपल्याला कळतं की तो वाईट आहे. पण आपण विचार करतो की अरे, आता तिकिटाचे पैसे खर्च झालेच आहेत, तर पूर्ण बघूया.
हो हो हे होतं.
खरं तर उरलेला 1.5 तास आपण वाचवू शकतो, पण गुंतवलेले पैसे आपल्याला तो चुकीचा निर्णय पुढे चालू ठेवायला भाग पाडतात.
आणि हीच गोष्ट मग अयशस्वी व्यावसायिक प्रकल्पांना,
वाईट गुंतवणुकीला आणि अगदी नात्यांनाही लागू होते.
बापरे, म्हणजे आपला मेंदू आपल्याला फसवण्यासाठी किती वेगवेगळ्या प्रकारे काम करतो.
हो.
मग यातून बाहेर पडायचं कसं? विचार सुधारण्याच्या इच्छेतून अनेक जण थिंक स्ट्रेट सारख्या स्वमदत किंवा सेल्फ हेल्प पुस्तकांकडे वळतात. या पुस्तकांमधल्या कल्पना आकर्षक वाटतात. मन हे एका स्नायूसारखं आहे, त्याला प्रशिक्षण द्या किंवा फक्त त्याच गोष्टींवर लक्ष केंद्रित करा ज्या तुमच्या नियंत्रणात आहेत. हे कितपत प्रभावी ठरतं?
इथे ना आपल्याला एक संतुलित दृष्टिकोन ठेवणं गरजेचं आहे.
म्हणजे?
संशोधनानुसार काहीही न करण्यापेक्षा अशी पुस्तकं वाचणं नक्कीच फायदेशीर ठरू शकतं. याला बिब्लिओथेरपी म्हणतात आणि काही अभ्यासानुसार ते अनेकदा कोणतीही ट्रीटमेंट न घेण्यापेक्षा चांगले परिणाम देते. हे पुस्तक आपल्याला विचार करण्यासाठी एक चौकट देतात, एक भाषा देतात. निदान आपण आपल्या विचारांबद्दल विचार करायला लागतो, हीच एक मोठी गोष्ट आहे.
पण यात काही धोकेही असतीलच.
कारण बाजारात अशा पुस्तकांचा पूर आलेला आहे.
नक्कीच. सगळ्यात मोठा धोका म्हणजे या पुस्तकांमध्ये दिलेली मोठी आश्वासनं.
एका आठवड्यात तुमचं आयुष्य बदला.
हो, किंवा या एका तंत्राने सर्व समस्या सोडवा. आणि अनेकदा या लेखकांकडे कोणतीही औपचारिक मानसिक आरोग्य पात्रता नसते.
हा महत्वाचा मुद्दा आहे.
यामुळे फॉल्स होप सिंड्रोम म्हणजेच खोट्या आशेचा धोका निर्माण होतो.
खोट्या आशेचा?
म्हणजे जेव्हा वाचकाला अपेक्षित परिणाम मिळत नाही, तेव्हा तो स्वतःला दोष देतो आणि आणखी निराश होऊ शकतो. पुस्तकात लिहिलेलं माझ्या बाबतीत का काम करत नाही? माझ्यामध्येच काहीतरी गडबड आहे.
म्हणजे?
गंभीर मानसिक समस्यांसाठी, जसं की डिप्रेशन किंवा अँझायटी, या पुस्तकांवर अवलंबून न राहता तज्ज्ञांची मदत घेणंच योग्य आहे. निसंशयपणे ही पुस्तकं रोजचे ताणतणावासाठी किंवा विचार सुधारण्यासाठी उपयुक्त ठरू शकतात, पण ती व्यावसायिक थेरपीला पर्याय नाहीत.
मग एक सामान्य वाचक म्हणून चांगलं पुस्तक कसं निवडायचं?
काही गोष्टी लक्षात ठेवता येतात. एक, असं पुस्तक निवडा जे संशोधनावर आधारित आहे. लेखक आपल्या दाव्यांच्या समर्थनार्थ काही अभ्यास किंवा पुरावे देतो का ते तपासा. दुसरं, लेखकाची पार्श्वभूमी तपासा. तो खरोखरच त्या विषयातील तज्ज्ञ आहे का? आणि तिसरं, जे सर्वात महत्वाचं आहे, सर्वांसाठी एकच उपाय अशा दाव्यांपासून सावध राहा. प्रत्येक व्यक्ती आणि तिची परिस्थिती वेगळी असते.
म्हणजे केवळ सल्ले घेण्यापेक्षा एक चिकित्सक विचारवंत बनणं महत्वाचं आहे.
अगदी बरोबर.
ठीक आहे, तर आता केवळ समस्यांबद्दल आणि धोक्यांबद्दल बोलून उपयोग नाही. आपण आपल्या विचार करण्याच्या पद्धतीला अधिक स्पष्ट आणि प्रभावी बनवण्यासाठी काहीतरी ठोस करायला हवं.
हो.
चला, काही व्यावहारिक साधनांवर आणि युक्त्यांवर बोलूया. कामाच्या ठिकाणी अनेकदा माहितीचा भडीमार होतो, ज्याला कॉग्निटिव्ह लोड म्हणतात.
तो कसा कमी करायचा?
याचा एक सोपा आणि प्रभावी मार्ग म्हणजे कामाचे विभाजन करणे.
म्हणजे?
कामाचे छोटे भाग करणे.
हो, जेव्हा आपल्यासमोर एखादं मोठं गुंतागुंतीचं काम येतं, तेव्हा आपला मेंदू गोंधळून जातो. पण जर आपण त्या कामाला छोट्या छोट्या, व्यवस्थापित करता येण्याजोग्या भागांमध्ये विभाजित केलं, तर ते कमी भीतीदायक वाटतं.
आणि मग आपण एकावेळी एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करू शकतो.
बरोबर. आपला मेंदू मल्टीटास्किंगसाठी बनलेला नाही. तो एका वेळी एकाच कामावर लक्ष केंद्रित करण्यासाठी बनला आहे.
आणि आजकाल आपलं लक्ष विचलित करणाऱ्या गोष्टींची तर काही कमीच नाही. Mobile notifications, email, social media या विचलनांवर कसं नियंत्रण मिळवायचं?
त्यासाठी पोमोडोरो टेक्निकसारख्या पद्धती खूप प्रभावी आहेत.
पोमोडोरो?
हो. यात तुम्ही 25 मिनिटांचा टायमर लावून पूर्ण लक्ष केंद्रित करून काम करता. त्या 25 मिनिटात दुसरा कोणताही विचार नाही, कोणतंही नोटिफिकेशन नाही.
आणि मग?
टायमर वाजल्यावर 5 मिनिटांची छोटी विश्रांती घ्या.
या विश्रांतीत तुम्ही उठून चालू शकता, पाणी पिऊ शकता. असे चार फेरे झाल्यावर एक मोठी विश्रांती. हे तंत्र आपल्या मेंदूला सांगतं की लक्ष केंद्रित करण्याची एक निश्चित वेळ आहे आणि त्यानंतर विश्रांती मिळणार आहे. यामुळे लक्ष टिकवून राहतं.
ही एक उत्तम युक्ती आहे. याशिवाय आपण आधी थिंक स्ट्रीट पुस्तकाबद्दल बोललो, त्यात आत्मचिंतनावर भर दिला आहे. त्यासाठी काय करता येईल?
रोजनिशी लिहिणे किंवा जर्नलिंग हा आत्मचिंतनासाठी एक अप्रतिम मार्ग आहे.
जर्नलिंग?
हो. जेव्हा आपण आपले विचार कागदावर उतरवतो तेव्हा एक जादू होते. आपल्या डोक्यात फिरणारे अस्पष्ट भावनिक विचार एक संरचनेत बांधले जातात.
म्हणजे आपण आपल्या सिस्टम वनच्या विचारांना
सिस्टम टूच्या तार्किक संरचनेत बसवायला भाग पाडतो. यामुळे आपल्याला आपल्या विचारांचे नमुने म्हणजे पॅटर्न्स आणि त्यातील त्रुटी ओळखता येतात. मी असा विचार का करत आहे, यामागे कोणता बायस असू शकतो, हे प्रश्न स्वतःला विचारण्याची सवय लागते.
आणि सर्वात महत्वाचं, आपल्या त्या आळशी पायलटला म्हणजे सिस्टीम टूला सक्रिय कसं करायचं, विशेषतः जेव्हा एखादा महत्वाचा निर्णय घ्यायचा असतो?
त्यासाठी एकच मंत्र आहे, थांबा आणि विचार करा.
थांबा आणि विचार करा.
हो. आपल्या पहिल्या प्रतिक्रियेवर, आपल्या गट फिलिंगवर लगेच विश्वास ठेवू नका, विशेषतः जेव्हा निर्णय महत्वाचा असेल.
मग काय करायचं?
स्वतःला काही प्रश्न विचारा. ही माझी सिस्टीम वनची भावनिक आणि आपोआप आलेली प्रतिक्रिया आहे का? मी कोणती माहिती विचारात घेत नाहीये? या निर्णयाचे दूरगामी परिणाम काय असू शकतात?
जर माझा हा निर्णय चुकला तर त्याची संभाव्य कारणं काय असतील?
अगदी. हा छोटासा थांबा आपल्याला अनेक चुकांपासून वाचवू शकतो.
म्हणजे या सगळ्या युक्त्या म्हणजे मनासाठी व्यायाम आहेत.
हो.
जसं आपण शरीर सुदृढ ठेवण्यासाठी व्यायाम करतो, तसंच मनाला तीक्ष्ण ठेवण्यासाठी हा वैचारिक व्यायाम गरजेचा आहे.
अगदी. आणि अनेक मोठ्या कंपन्या आणि संस्था आता हे ओळखू लागल्या आहेत.
खरंच?
हो. त्या आपल्या कर्मचाऱ्यांसाठी बौद्धिक त्रुटी ओळखण्याचं आणि निर्णय घेण्याची क्षमता सुधारण्याचं प्रशिक्षण आयोजित करत आहेत. कारण त्यांना हे समजलं आहे की चांगली विचार करण्याची क्षमता ही एक महत्वाची व्यावसायिक कुशलता आहे. याचा उद्देश चुका पूर्णपणे टाळणे नाही, कारण ते अशक्य आहे.
माणूस म्हणून आपण चुका करणारच.
हो, ते तर खरंय.
पण त्या चुका ओळखण्याची आणि त्या सुधारण्याची एक प्रक्रिया तयार करणे हा खरा उद्देश आहे.
तर आज आपण मेंदूच्या दोन विचार प्रणालींपासून ते विचारांमधील सामान्य त्रुटी आणि मन प्रशिक्षित करण्याच्या व्यावहारिक मार्गांपर्यंतचा एक मोठा प्रवास केला. यातून एक गोष्ट माझ्यासाठी स्पष्ट झाली की उद्देश एक परिपूर्ण, कधीही न चुकणारा विचारवंत बनण्याचा नाही, तर अधिक जागरूक आणि हेतुपूर्ण विचार करण्याचा आहे. बरोबर.
आपल्या विचारांवर आपलं नियंत्रण आहे ही भावनाच खूप शक्तिशाली आहे.
बरोबर. आणि आजच्या चर्चेत एक महत्वाची गोष्ट समोर आली, ज्याकडे अनेकदा दुर्लक्ष होतं.
कोणती?
संशोधनात आपण लोक पक्षपाती असतात किंवा आपला मेंदू अशा चुका करतो असं सर्वसाधारण विधान करतो, पण यात वैयक्तिक फरक खूप मोठे असतात.
काही लोक अँकरिंग बायसला जास्त बळी पडतात, तर काही जण ओव्हर कॉन्फिडन्सला. प्रत्येकाची विचार करण्याची एक विशिष्ट पद्धत असते, एक वैयक्तिक पॅटर्न असतो.
हा खरंच खूप महत्वाचा मुद्दा आहे. आपण सगळ्यांना एकाच तराजूत तोलू शकत नाही.
तर श्रोत्यांसाठी आजचा शेवटचा विचार हा आहे की तुमच्या विचारांमधली सर्वात कमकुवत दुवा कोणता आहे? तो अति आत्मविश्वास आहे जो तुम्हाला धोका पत्करायला लावतो, की तो कन्फर्मेशन बायस आहे जो तुम्हाला नवीन गोष्टी शिकण्यापासून थांबवतो?
की तुम्ही संक कॉस्ट फॅलसीमुळं चुकीच्या गोष्टींना चिकटून बसता?
अगदी. फक्त आपल्या वैयक्तिक पॅटर्नबद्दल जागरूक होणे हेच बदलाच्या दिशेने सर्वात मोठे आणि सर्वात महत्वाचं पाऊल आहे.
जर तुम्हाला ही सखोल चर्चा उपयुक्त वाटली असेल आणि अशाच प्रकारच्या आणखी चर्चा ऐकायच्या असतील, तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचा पुढचा भाग तुमच्याकडून चुकणार नाही.